वटपौर्णिमा म्हणजे आपल्या हिंदू धर्मातील पवित्र आणि स्त्रियांचा आवडता सण. वटपौर्णिमा म्हणजे सगळ्या बायकांचा आवडता तसेच नटण्या थटण्याचा दिवस. दहा जून वटपौर्णिमा तुमचा तुमच्या पतीसाठीचा दिवस. एवढ्या महत्त्वाच्या दिवसाबद्दल अचूक माहिती तर पाहिजे. मग त्या दिवशी कोणत्या रंगाची साडी शुभ आहे, तसेच एक असा अलंकार तो ज्या दिवशी तुम्हाला त्या दिवशी नक्की आवर्जून घालायचा आहे तो या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर पुण्यश्री ब्लॉग अँड वॉल या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला वेळ न घालवता तुम्हाला पुढची महत्त्वाची माहिती सांगते. दहा जून दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होणार आहे. तर ती दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा तारखेला दुपारी एक वाजून चौदा मिनिटांपर्यंत आहे, ती तेव्हा संपणार. तर वटपौर्णिमा ची पूजा आपल्याला दहा तारखेला अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी करायची आहे. आता मुख्य विषयाला वटपौर्णिमेला नटण्या थटण्याचा. त्यामध्ये नवीन नवरीपासून आजीच्या वयाच्या स्त्रियांपर्यंत सगळ्या खूप नटून थटून आपल्या नवऱ्यासाठी वडाची पूजा करण्यासाठी जातात. मग यात मुख्य म्हणजे साडी कोणत्या रंगाची नेसायची हा तर प्रत्येकाला प्रश्न पडलेला असतो. तर आता ट्रेंडिंग नेसू की नवीनच घेऊ असाही प्रश्न कित्येकींना पडला असेल. तर मुख्य म्हणजे काटाची साडी नेसा, कारण त्यातून काही सात्विक लहरी निर्माण होतात. काटाची साडी नेसणं शुभ असतं, पण तुम्ही नसेल तर तुम्हाला हवी ती नेसू शकता. आता त्यात काही रंग आहेत ते पाळायचे आहेत. तर बघा, मुख्य म्हणजे काळा रंग, त्यात साडीही किंवा ब्लाऊजही काळ्या रंगाचा घालायचा नाही वटपौर्णिमेच्या पूजेला. तसेच आपल्या हिंदू धर्मात पूजेसाठी काळा रंग हा निषिद्ध मानलेला आहे. तसेच संपूर्ण पांढरा रंगही घालायचा नाही, कारण हे रंग तुम्ही पाळायचे आहेत. बाकी तुम्ही कोणताही रंग घालू शकता. जास्तीत जास्त काठाची साडी घाला. आता बांगडी तर काचेची हिरव्या रंगाची रंगाचीच घाला. हिरवा चुडा परिधान करणे आणि त्यात एकतरी लाखेची बांगडी ही एक गोष्ट महत्त्वाची आहे. म्हणजे तुम्हाला तो अलंकार आवर्जून घालायचा आहे ती म्हणजे लाखेची बांगडी. मग त्यामध्ये तुम्ही हिरव्या बांगड्या घातल्यानंतर मोत्याच्या बांगड्या घाला किंवा कोणतीही बांगडी प्लॅस्टिकची घाला, तरी पण तुम्हाला लाखेची बांगडी ही गोष्ट महत्त्वाची घालायची आहे. ती आवर्जून घाला. मग पाहिजे तर तुम्ही काहीही घाला. आणि वडाला प्रार्थना करा की तुझं जेवढं मूळ आहे, तुझी जेवढी वाढ आहे तेवढं आयुष्य माझ्या पतीला सुद्धा मिळू दे. म्हणजेच तुम्हाला काय करायचं आहे तर काळा रंग, पांढरा रंग हा अवॉइड करायचा आहे. तसेच जास्तीत जास्त काठपदराची साडी म्हणजेच काटाची साडी नेसा आणि लाखेची बांगडी ह्या या महत्त्वाच्या गोष्टी आहेत वटपौर्णिमेच्या दिवशीसाठीच्या, त्या आवर्जून पाळा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.